मुंबईतून सुट्टीवर आलेल्या SRPFच्या पोलिसाने जामनेर शहरातील राहत्या घरी शासकीय पिस्टलमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना बुधवार दिनांक 15 मे रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास घडली. सदरहू पोलीस हा मुंबई येथे क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या बंगल्यावर गार्ड म्हणून असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या प्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकाश गोविंदा कापडे व 39, राहणार गणपतीनगर, जामनेर असे मयत पोलिसाचं नाव आहे. तो गणपतीनगरात आई वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ, बहिणी अशा परिवारासह राहत होता. SRPF जवान म्हणून तो मुंबई पोलीस येथे नोकरीला होता. सध्या त्याला क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या बंगल्यावर गार्ड म्हणून नोकरी देण्यात आली होती. 4 दिवसांपूर्वी मतदानाकरता म्हणून ते गावी जामनेर शहरात आले होते. 14 मे रोजी रात्री जेवण केल्यानंतर सर्व झोपी गेले. रात्री प्रकाश कापडे घराच्या वरच्या बाजूला असलेल्या खोलीत गेले. त्या ठिकाणी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. सदर बंदुकीचा आवाज आल्यावर त्यांची आई आणि परिवार धावत आले, मात्र ते जागेवरच कोसळले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. सदर व्यक्तीने आत्महत्या का केली याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. दीपक गडरी, CNI Maharashtra, Pachora, Jalgaon.